जिल्हास्तरीय 17 वर्षाखालील सुब्रोतो फुटबॉल स्पर्धेमध्ये नवकृष्णा व्हॅली इंग्रजी माध्यमचे वर्चस्व. सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत शालेय जिल्हास्तरीय 17 वर्षाखालील गटामध्ये सुब्रोतो फुटबॉलमध्ये स्पर्धेमध्ये सूरज foundation group of Navkrushna valley school and junior कॉलेजने प्रथम क्रमांक प्राप्त करून संघाची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. त्याबद्दल प्राचार्य सौ संगीता पागनीस, नवकृष्णा व्हॅली इंग्रजी माध्यम यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सदर स्पर्धा अण्णासाहेब डांगे स्कूल, आष्टा, दिनांक 15 जुलै 2024 येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये सांगली जिल्ह्यातील 20 स्कूलने सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये सुरुवातीस नवकृष्णा व्हॅली हवेली स्कूल यांनी प्रकाश पब्लिक स्कूल यांना 3-0, त्यानंतर किर्लोस्कर स्कूलला 2-0, सेमीफायनलमध्ये दादोजी कोंडदेव स्कूलला पेनल्टी शूटमध्ये नमवून अंतिम सामन्यात अल्फोन्सा स्कूल जत यांना 5-0 हरवून प्रथम क्रमांक नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमने प्राप्त केला. त्यांना संस्थेचे संस्थापक श्री प्रवीणजी लुंकड, सूरज फाउंडेशनचे सचिव एन.जी. कामत, सूरज फाउंडेशनच्या डायरेक्टर व प्राचार्य सौ संगीता पागणे, सूरज स्पोर्ट्स अकॅडमीचे इन्चार्ज विनायक जोशी, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी, फुटबॉल प्रशिक्षक अशरफ शेख यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. कृष्णा व्हॅली फुटबॉल क्लब नव्याने सुरू केला आहे. त्यामध्ये सकाळी सायंकाळी असे प्रोफेशनल प्रशिक्षण दिले जाते. सदर शुभ ऋतू फुटबॉल स्पर्धेमध्ये नवकृष्णा व्हॅली इंग्रजी माध्यमने गेल्या कित्येक वर्षापासून यश मिळवण्यात सातत्य राखले आहे. सदर संघाची या स्पर्धेतून विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे, तरी त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.